नायगाव टिवरी परिसरात तब्बल हजार कोटींहून अधिक रकमेचा जमीन घोटाळा उघडकीस आला आहे. नायगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा गंभीर प्रकार समोर आला असून या प्रकरणी चिटिंग आणि फौजरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नायगाव टिवरी परिसरात उघडकीस आलेल्या या बहुचर्चित जमीन घोटाळ्या प्रकरणी धनश्री डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक शंकरराव बोरकर यांनी तक्रार दाखल केली आहे. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार दोन हजार आठ पासून आरोपींनी बनावट कागदपत्रे, बनावट पॉवर ऑफ अटर्नी आणि इतर खोट्या दस्तऐवजांच्या आधारे मौजे टिवरी नायगाव पूर्व येथील तब्बल पासष्ट पॉईंट तेहतीस एकर जमीन बेकायदेशीररित्या विक्री केली. फिर्यादींच्या संमतीशिवाय खोटी नोंदणी करण्यात आल्याचा आरोप असून या व्यवहारातून हजार कोटी रुपयांहून अधिक रकमेची फसवणूक झाल्याचा दावा करण्यात येत आहे. या प्रकरणात वसई दोन निबंधक कार्यालयीन तत्कालीन अधिकारी, तहसीलदार आणि तलाठ्यांवरही महसुली नियमांचे उल्लंघन केल्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. या प्रकरणी नायगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून हेमंत पाटील, धर्मेश शहा यांच्यासह इतर आरोपींविरोधात गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या दोन आरोपी अटकेत असून त्यांना बारा तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड देण्यात आली आहे. अटक आरोपींचा रिअल इस्टेट व्यावसायिक असा बॅकग्राऊंड असल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणाचा तपास आता गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल राग करत आहेत.
सर, काय सांगाल, अं, एक जमीन घोटाळा आलेला आहे समोर, काय नेमका गुन्हा दाखल करण्यात आलाय, काय कशा प्रकारे तपास सुरू आहे?
अ, यातील फिर्यादी श्री बोरकर यांच्या तक्रारीवरून आपण नायगाव पोलीस स्टेशनला सी आर नंबर एकशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार सव्वीस अन्वये <clears throat> cheating फोर्जरीचा एक गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बनावट कागदपत्रांचा वापर करून आणि बनावट पॉवर पॅटर्नी असेल किंवा इतर काही कागदपत्र महसूलची, त्याच्या वापराने काही जमीन व मूळ मालकाची जमीन स्वतःच्या ताब्यात घेण्याबाबतचा गुन्हा आपण नोंद केलेला आहे. त्या संदर्भात आपल्याला फिर्याद आली होती, त्यानुसार आपण दाखल केलेले आहे. याच्यामध्ये आता आपण सध्या दोन आरोपींना अटक केलेली आहे आणि त्यांची साधारण बारा तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड आहे.
हे जे आरोपी आहेत त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे आणि अं, यांच्यावरती आता अं, कोणते कोणते गुन्हे दाखल करण्यात आले?
अ, सध्या आपण हाच एकशे सत्तावीस ऑब्लिक सव्वीस भादवी कलम तीनशे अठरा, तीनशे सोळा, तीनशे छत्तीस दोन वगैरे कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. आणि यांचं बॅकग्राऊंड म्हणजे हे देखील रिअल इस्टेट किंवा बांधकाम व्यवसायामध्येच, अ, असलेले आरोपी आहेत.
अं, त्यांना कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे का? की हे जे डॉक्युमेंट्स आहेत नेमकं कसे काय बनवले, काय या संदर्भात माहिती आहे?
ह्या डॉक्युमेंटमध्ये काही बनावट डॉक्युमेंट आहेत, अ, त्या संदर्भात आपण अधिक तपास करत आहोत. रिमांडमध्ये त्या संदर्भात आपण, अ, अ, कागदपत्र हस्तात हस्तगत करत आहोत.